अखेर त्रिमूर्ती चौकात सुरू असलेल्या उपोषणकर्त्या संजय नागदेवे यांना न्याय मिळाला आहे. भंडारा तालुक्यातील कारधा पोलीस स्टेशनच्या बांधकामाचे contract Dhanasmruti Buildcon private limited company Pune यांना होते. या कंपनीमध्ये संजय नागदेवे यांनी वेल्डिंगचे काम केले. त्यांच्या कामाची रक्कम देण्यास कंपनी टाळाटाळ करीत होती. त्यामुळे दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपल्या कामाची रक्कम मिळावी म्हणून जिल्हाधिकारी कार्यालय भंडारासमोर त्रिमूर्ती चौकात संजय नागदेवे यांनी बेमुदत आमरण उपोषण सुरू केले होते. त्यावेळी कंपनीच्या वतीने शहाजी जोंधळेकर आणि सहाय्यक कामगार आयुक्त भंडारा यांनी उपोषण मंडपी येऊन भेट दिली. सामाजिक कार्यकर्ता विष्णुदास लोणारे, नितेश बोरकर यांच्या समक्ष कामाची रक्कम चार लाख पन्नास हजार रुपये देण्याचे ठरविण्यात आले. तसे हमीपत्र आणि करारनामा करून कंपनीच्या वतीने दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी करारनामा घेण्यात आला. करारनामा झाल्यानंतर सुद्धा कंपनी पैसे देण्यास टाळाटाळ करीत होती. त्यामुळे दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून संजय नागदेवे यांनी पुन्हा बेमुदत आमरण उपोषण सुरू केले असता दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक लाख पन्नास हजार रुपये, तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दोन लाख पन्नास हजार रुपये अशी एकूण चार लाख रुपये कंपनीने दिले असून अखेर उपोषणकर्त्या कामगाराला न्याय मिळाला. त्यामुळे दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोज मंगळवारला दुपारी तीन वाजता दरम्यान सामाजिक कार्यकर्ता विष्णुदास लोणारे, नितेश बोरकर, पुरुषोत्तम गायधने, संतोष भुरे, सिद्धार्थ लांजेवार यांनी निंबू पाणी पाजून त्यांचे उपोषण सोडविले.